माझे नाव कृतज्ञा दीपक जगताप आहे. मी इयत्ता 6वी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर मराठी भाषा गौरव दिनानिमित्त विंदा करंदीकर यांची माहिती सांगणार आहे. विंदा करंदीकरांचे पूर्ण नाव गोविंद विनायक करंदीकर असे होते. त्यांचा जन्म 23 ऑगस्ट 1918 रोजी रत्नागिरीतील घालवली या गावी झाला. विंदा हे कोकणातील पोंभुर्ल्याचे. तिकडचा टिपकली स्वभाव आणि वृत्ती विंदांमध्येही उतरली होती. पण विंदा कोकणपट्टीतच अडकले नाहीत, ते वैश्विक झाले. उच्च शिक्षणानंतर ते शिक्षण क्षेत्रात आले. बसवेश्वर कॉलेज, रत्नागिरीतील महाविद्यालय, मुंबई SIES इत्यादी महाविद्यालयांमध्ये ते इंग्रजी विषयाचे प्राध्यापक होते. त्याआधी ते हैदराबाद मुक्तीसंग्रामातही सहभागी झाले होते. करंदीकरांच्या रसिकांच्या मनातील मुख्य प्रतिमा कवी विंदा अशी होती. करंदीकरांच्या स्वेदगंगा, मृदन, ध्रुपद, जातक, विरूपिका आणि अष्टदर्शनी आहेत. विंदांच्या बालकविता विरूपिक, छंदोबद्ध काव्य, मुक्त छंद आणि अष्टदर्शनी या आहेत. मी आज आपणासमोर विंदा करंदीकरांची सुप्रसिद्ध कविता सादर करीत आहेत. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी. सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. वेड्यापिस्या ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावे. वेड्यापिस्या ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावे. रक्तांमधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे. रक्तांमधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी. भरलेल्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. भरलेल्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. धन्यवाद.